नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ॲक्ट ट्वेंटी न्यूज. आता पाहूयात शहरातील काही महत्त्वाच्या घटना घडामोडी.
शेहेचाळीस खासदारांचं निलंबन पार्लमेंटमध्ये झालेलं आहे. ही अतिशय देशविरोधी कृती आहे. जे लोक देशाच्या सुरक्षिततेविषयी बोलू इच्छितात, जर त्यांनाच बोलू दिलं नसेल, बोलू दिलं जात नसेल, स्वतःचं अपयश लपवण्यासाठी दोन चार लोक येतात काय, संसदेमध्ये घुसतात काय, याचा अर्थ तुम्ही संसद सुरक्षित ठेवायला जर सक्षम नाही तर देश काय सुरक्षित ठेवणार? मला वाटतं कालच्या घटनेतून हे दिलं की काल अतिरेक्यांनी हल्ला केला, पाच ब- जवानाचा बळी गेलेला आहे आणि मागच्या आठवड्यातला हा दुसरा हल्ला आहे. आणि म्हणून याच्याविषयी आवाज उठवणाऱ्या संसद सदस्याची भूमिका न ऐकता त्यांना निलंबित करणं, मला वाटतं ही हुकुमशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना निर्माण केलेली आहे, त्या घटनेच्या नुसार जर दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस लाखाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या खासदारांना बोलू दिलं जात नसेल, त्यांच्या भावनेचा अपमान कर- केला जात असेल, तर भले संसदेमध्ये त्यांना बोलू नका देऊ, पण संसदेच्या बाहेर आमचा आवाज कोणी थांबवू शकत नाही. आणि हा आवाज रस्त्यावर उतरून समस्त इंडिया आघाडीनं या छत्रपती संभाजीनगरात आज व्यक्त केलेला आहे. दो मिनिट समारोप कर देना तू तू समारोप कर, तू आयोजक है ना, आयोजक कर दो मिनट बात कर.
आपल्या आपल्या देशाच्या सर्वोच्च सभागृह जे संसद आहे त्याच्यावर हल्ला झाल्यानंतर जर सभागृहामध्ये खासदार आपलं मत मांडत असतील आणि सरकारला जाब विचारत असतील की आपल्या सुरक्षेच्या या चिंधड्या कशा उडायला लागल्या, याच्यावर मात्र आपलं स्वतःचं अपयश झाकण्याकरता एकशे शेहेचाळीस खासदाराला निलंबन करण्यात आलं. याचा अर्थ असा होतो की स्वतःचा अपयश लपवण्याकरता जर सभागृहात आमच्या विरोधात कोणी तोंड उघडत असेल तर त्याची मुस्कटदाबी करायची आणि लोकसभे या लोकसभेमध्ये लोकशाहीचा गळा घोटायचा, या भूमिकेतून हे सरकार वागणार असेल तर जरी तुम्ही आम्हाला सभागृहामध्ये निलंबित केलं असेल तर आम्ही जनतेच्या सभागृहात जाऊ आणि जनतेकडून न्याय मागू. आणि म्हणून इंडिया आघाडीच्या वतीने सर्व घटक पक्षांनी आज या ठिकाणी त्याचा निषेध करण्याच्या दृष्टीने इथे निषेध आंदोलन केलं आहे. धन्यवाद.
काय वाटतं, एकीकडे गुलाम आपले दडपशाही चालू आहे सरकारची, याच्याबद्दल आपलं काय मत?
दडपशाही चालू आहे ही गेल्या दहा वर्षापासून सगळ्या देशातली जनता पाहते आणि म्हणून ही दडपशाही मोडून काढण्याच्या दृष्टीने आता इंडिया आघाडी कामाला लागलेली आहे. निश्चितपणे ती मोडीत काढण्यात येईल.